अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जन्मोत्सव बसस्टँड रोड परळी येथे ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी सर्वांना संबोधित केले. सदर संबोधित आज गुरुवार दिनांक एक ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता केले आहे. यावेळी अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची उपस्थिती होती. आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती, याच निमित्ताने परळी शहरातील बसस्टँड रोड या ठिकाणी सार्वजनिक जयंती उत्सव आयोजन करण्यात आले होते. याच उत्सवामध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेता सुषमा अंधारे यांनी सर्व समाजबांधवांना, पदाधिकाऱ्यांना आज जयंतीच्या अनुषंगाने संबोधित केले.
ही लोकशाहीर कॉम्रेड सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मोत्सवाची अभिवादन सभा आहे. त्यामुळे त्यांना अभिवादन करणे एवढाच आपला हेतू असायला हवा. मी फक्त दोन मुद्द्यांकडे आपलं लक्ष वेधलं पाहिजे. माझ्या आधी जे सांगितलं गेलं की आमच्याकडे लक्ष दिलं जात नाही आणि आमचं स्मारक होण्याची गरज आहे, भवन होण्याची गरज आहे. ही चांगली गोष्ट आहे की इकडे अण्णाभाऊंचा पुतळा झाला, अर्धाकृती का होईना तो पुतळा उभा झाला. कारण गेली दहा बारा वर्ष जितेंद्र मस्के असतील किंवा त्यांच्यासोबतचे अनेक कार्यकर्ते असतील, ते इथे एक फोटो टांगलेला होता आणि त्या फोटोला हार घालायचे आणि आज तिथे अर्धाकृती का होईना पण तो पुतळा दिसतोय. हे सगळ्या कार्यकर्त्यांनी वारंवार अत्यंत चिकाटीने केलेला फॉलोअप आहे, पाठपुरावा आहे, ज्यामुळे हे शक्य झालं.
अशा प्रकारे शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी सर्वांना संबोधित केले.